मामा. आई बाबा ताई दादा यानंतरही एक अतूट नातं असतं ना, ते म्हणजे मामा. लहानपणी आपल्या अंगा खांद्यावर लढीवाळपणे खेळवतं ती माय म्हणजे मामा. लहान असताना आपल्या हाताला धरून चालायला शिकवतो ती प्रेम म्हणजे मामा. अडचणीच्या वेळी लगेच विठ्ठलासारखा धावून येतो ती भावना म्हणजे मामा. एखादं चांगलं काम केल्यावर तोंड भरून कौतुक करतो तो म्हणजे मामा. लहानपणी आपला वाढदिवस असल्यावर सर्वात जास्त उत्साही असतो तो म्हणजे मामा. असाच आपल्या पाठी प्रेमाने व हक्काने नेहमी उभा असतो तो म्हणजे मामा. एखाद्या आपल्या निर्णयामध्ये ठामपणे व्यक्तिमत्व दाखवणारा म्हणजे आपला मामा. आणि आपली सर्व लाड पुरवणारा म्हणजेच आपला लाडका मामा. हो ना? कराल ना मग ही व्हिडिओ शेअर आपल्या लाडक्या मामाला?
नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.